शिवसेनेसंदर्भात नाव आणि चिन्हासंदर्भात सध्या सुनावणी सुरू आहे. त्यामधून एक मोठी बातमी येते. धनुष्यबाण चिन्हावर सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे आणि Uddhav Thackeray च्या याचिकेवर ही सुनावणी आता सुरू आहे. यामध्ये एक मोठी बातमी येते. पक्ष आणि चिन्हासाठी निर्णायक टप्पा अत्यंत हा महत्त्वाचा आहे. दोन वर्षानंतर ही कोर्टामध्ये सुनावणी आहे. तर या सुनावणीमध्ये एक मोठी बातमी आता पुढे येते आहे. या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. तर Uddhav Thackeray च्या याचिकेवर ही सुनावणी सुरू झालेली आहे आणि ही याचिका आता सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यावर सुनावणी सुरू आहे. पक्ष आणि चिन्हासाठी ही निर्णायक सुनावणी आहे. शिवसेना हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव नेमकं कोणाला जाणार हे आज ठरणार आहे. त्यामुळे निश्चितच हा एक मोठा निर्णायक असा टप्पा म्हणता येईल. तर राष्ट्रवादीप्रमाणेच हे चिन्ह वापरण्यासाठी धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्याआधी त्या संदर्भात राष्ट्रवादीसारखाच निर्णय होतो आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर सुप्रीम कोर्टातून आता लवकरच या संदर्भात काही महत्त्वाचा निर्णय अपेक्षित आहे. सुनावणी आता सुरू झालेली असल्याचं कळतं आहे. यामध्ये काही मौखिक सूचना दिल्या जात आहेत का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भात एक पुढे मोठी बातमी, पुढची सुनावणी आता ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. तर पुढच्या महिन्यामध्ये सुनावणी होणार आहे. पुढची सुनावणी ऑगस्टमध्ये होणार असल्याचं कळतं आहे. मात्र आज कोर्टामध्ये नेमकं काय झालं याबाबत लवकरच स्पष्ट माहिती आपल्या पुढे येईल. तर पुढची सुनावणी आता ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे. महासुनावणी सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. शिवसेना नाव आणि चिन्हाबाबतची सुनावणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ही याचिका केलेली होती आणि आता ऑगस्टमध्ये या संदर्भातली पुढची सुनावणी होणार आहे. मात्र हे ऑगस्टमध्ये सुनावणी होणार आहे सांगत असताना कोर्टानं नेमक्या काय काय सूचना केलेल्या आहेत हे पाहावं लागणार आहे. तर संध्याकाळी कोर्ट आता पुढची तारीख देणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पुढची तारीख पडलेली आहे. खरं तर आज दोन वर्षानंतर सुनावणी होती, त्यामुळे दोन वर्षाच्या या सुनावणी नंतर काही महत्त्वाची
ते अधिक बोलण्यासाठी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
ऑगस्टमध्ये आता नेक्स्ट डेट आली आहे.
आज आज सुप्रीम कोर्टाने शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत खूप मोठं विधान केलेलं आहे. ते म्हणले आहेत आता हे अर्ज दाखल करणं वगैरे आपण बंद करा, आपण हे जे प्रकरण जे दोन वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा त्याची मुख्य सुनावणी आपण ऑगस्टमध्ये घेऊ. तर कपिल सिब्बलांचं म्हणणं होतं तुम्ही ऑगस्टची एक डेट द्या. जस्टिस सूर्यकांत म्हणले मी माझं रॉस्टर बघतो आणि ऑगस्टमध्ये तुमची ऑगस्टची तारीख तुम्हाला एक ते दोन दिवसात कळवण्यात येईल. ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ते बोर्डावर येईल, परत ते मॅटर पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर सुनावणी होणार. पण एक ठळक सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट सांगितलं आहे की आता दोन वर्ष झालेले आहेत आणि आम्हाला ह्या मॅटरचं सोक्षमोक्ष लावायचा आहे. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल. त्यामुळं आज एक खूप मोठं विधान जे सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, जस्टिस जॉयमाला बागची आणि जस्टिस सूर्यकांत हे खंडपीठ हेड करत होते. मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल हे एकनाथ शिंदेच्या वतीने अपियर झाले आणि रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल सिनियर ॲडव्होकेट हे उद्धव ठाकरेंच्या वतीने अपियर झालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल, कारण जी अनिश्चितता होती दोन वर्षापासून त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं आहे की ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ, ऑगस्टमध्ये एकदम निकाल अपेक्षित करू नका असं माझं म्हणणं आहे. त्या त्यावेळेस तारीख मिळेल, त्याच्यात सुनावणी होईल एक दोन दिवस, त्याच्यात अजर्नमेंट होऊ शकते. पण जर ऑगस्टमध्ये सुनावणी सुरू झाली तर ह्या वर्षा अखेरीस, वर्षाच्या आत शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाकडे जाईल हे आपल्याला स्पष्टपणे समजेल.
एक मुद्दा यांनी
आजच्या
म्हणजे आता इलेक्शन जर आल्या
व्यक्त केला होता की स्थानिक
काय झालं सर?
तर इलेक्शन कंटेस्ट करा असं देखील सूर्यकांत म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हा
दरम्यान इलेक्शन आलं तर इलेक्शन पण कंटेस्ट.
नाही तर आले तर आत्ताची जी परिस्थिती आहे तीच राहील. ऑगस्टमध्ये जी सुनावणी होईल आणि जर निकाल आला सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा ऑगस्टमध्ये पण, मग साहजिक आहे त्या त्या वेळेसच्या परिस्थितीनुसार होईल. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरेंचा पूर्ण प्रयत्न असेल की ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होवे व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा निकाल लगेचच यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनच्या आधी त्यांचा प्रयत्न तर असणारच आहे.
शिंदे गटाच्या वतीनं काय अ,
शिंदे गटाच्या वतीने म्हणणं होतं की हे दोन वर्ष झोपा काढत होते, त्यांनी काहीच केलं नाही. सुप्रीम कोर्ट म्हणलं तरी जे जे काय सगळं असेल दोन वर्ष झालेले आहेत आणि आता आम्हाला ह्याचा सोक्ष मोक्ष करावा लागेल कधी ना कधी. तर ऑगस्टची डेट आम्ही तुम्हाला दोन ते ज्या तारखेला हे मॅटर ऐकलं जाईल. आता मॅटर ऐकलं गेल्यावर एक ते दोन दिवस याच्यावर आर्ग्युमेंट होतील, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल आणि मग निकाल येईल. तर जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली मुख्य मॅटरवर, जसं सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत किंवा फार तर फार नोव्हेंबरपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे. जर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी झालं, नोटिफिकेशनच्या आधी किंवा इलेक्शनच्या आधी, तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ शकतो. पण एक हे आहे की निकाल आता नक्की येणार आहे काही महिन्यातच.
या अगोदर देखील कोर्टाने सांगितलं होतं की यावरती आपण लवकरात लवकर निर्णय घेऊ.
नाही, या हे हे प्रकरण पहिल्याच वेळेस हे आधी सरन्यायाधीश चंद्रचूडांकडे होतं, जस्टिस खन्नांच्या वेळेस सुनावणी झाली नाही. पहिल्याच वेळेस हे ह्याची सुनावणी सूर्यकांत आहे.
डायरेक्ट सांगितलं आहे की शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल आम्ही ऑगस्टमध्ये सुनावणी घेऊन याचा सोक्षमोक्ष करू. आता ऑगस्टची आपण वाट बघावी. आता एक आपल्याला कल तर कोर्टाचा समजला आहे, आधी दोन वर्ष काहीच होत नव्हतं, तारखा पडत होत्या, बोर्डावर येत नव्हतं. तर ते म्हणले ऑगस्टची मी स्पष्ट तारीख आत्ता देत नाही, मी माझं रॉस्टर नीट बघेल आणि ऑगस्टमध्ये मला कुठल्या तारखेला हे ऐकता येईल ते तुम्हाला संकेतस्थळावर काही दिवसांमध्ये समजेल की हे प्रकरण ऑगस्टमध्ये कधी सुप्रीम कोर्ट ऐकेल.
धन्यवाद. माझ्यासोबत आता सिद्धार्थ शिंदे आहेत, थेट त्यांच्याशी चर्चा करू.
तर ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांची आपण ही प्रतिक्रिया ऐकली. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्यामध्ये पुढची तारीख मिळाली आहे. मात्र Uddhav Thackeray आंना आजच्या या सुनावणीमध्ये एक दिलासा आहे, तो म्हणजे एकतर ऑगस्टमध्ये काही झालं तर या प्रकरणाचा प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि वर्षाअखेरीस म्हणजे नोव्हेंबरच्या आतमध्ये याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे या वर्षाच्या आतमध्ये आता चिन्ह आणि पक्षाचं नाव हे कोणाकडे जाणार आहे ते कळणार आहे. तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये याचा निकाल जरी आला, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणी होऊन सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये याचा निकाल आला तरी निश्चितच तो ठाकरेंना फायदा होईल का हे बघावं लागणार आहे. ठाकरेंचे अर्थातच प्रयत्न असतील ऑगस्टमध्ये लवकरात लवकर या संदर्भातली सुनावणी व्हावी आणि हे सगळे प्रयत्न जर ऑगस्ट महिन्यामध्ये झाले, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जरी निकाल आला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ज्या नोव्हेंबरमध्ये होणार आहेत त्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकांसाठी याचा फायदा Uddhav Thackeray आंना मिळू शकतो, अशा प्रकारे त्यांच्या वकिलांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. तर Uddhav Thackeray आंना अशा प्रकारे आज एक प्रकारे दिलासा आहे, कारण या संदर्भात आता कुठल्याही प्रकारचे अर्ज करू नका असं सांगण्यात आलंय सुप्रीम कोर्टाकडून आणि त्यामुळे आता थेट या संदर्भातली सुनावणी होणार आहे.
हाँ हाँ दे दो पंडित जी, टेन्शन नाही.
सुरू. न्यायालयाने दिलेल्या
दोन मिनिटं, दोन मिनिटं, एक दोन मिनिटं.
सर, लाईव्ह आहे, सुरू करा.
सर, आज सुनावणीमध्ये तुम्हाला दिलासा म्हणावा की अ, पुन्हा एकदा तारीखवर तारीख?
सर, तुम्ही स्टार्ट करा लाईव्ह सुरू.
केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षचिन्हासंदर्भात जो चुकीचा आणि असंवैधानिक वाटणारा असा निर्णय दिलेला आहे त्याची सुनावणी त्वरित झाली पाहिजे अशी मागणी इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करून दाखल करण्यात आली होती. परंतु ती मागणी मान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं आज की मूळ पिटिशन जे आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात मुकुल रोहतगी सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल. पहिल्या आठवड्यातली तारीख दिली पाहिजे असा आग्रह आम्ही केला, परंतु तो आग्रह मान्य न करता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जी उपलब्ध तारीख असेल ऑगस्टमधली पहिली तारीख ती आपल्याला देण्यात येईल.
तुम्ही जो अर्ज केला होता की हे प्रकरण पुनर्विचारासाठी निवडणूक आयोगाकडे पाठवावं, एक प्रकारे तो निकाल निघाला असं म्हणता येईल?
की लवकरात लवकर सुनावणी घेतली गेली पाहिजे आणि त्याचे कारणं दिलेले असतात. त्याचा उपयोग अत्यंत प्रभावीपणे झालेला आहे आणि त्यामुळेच ऑगस्टमधल्या पहिल्या आठवड्यात सुनावणी होईल. त्यामुळे इंटरव्हेन्शन अप्लिकेशनचा उद्देश सफल झालेला आहे असं मला वाटतं.
नाही, पण शिंदेच्या गटाच्या वतीनं जे ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं की दोन वर्ष हे हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जो पक्ष आहे हा झोपून होता आणि आता इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करते.
अ, नाही, ह्याच्यामध्ये
नाही, असं होत नाही. पिटिशन फाईल आहे, अपील दाखल करण्यात आलेलं आहे. खरं तर माझं म्हणणं दुसरं आहे की न्यायालयांची जबाबदारी आहे की घटनात्मक पेचप्रसंग असलेले जे प्रकरण आहे ते प्राधान्यक्रमाने लावून घेण्यासाठी त्यांनीच कोणाची तरी नियुक्ती केली पाहिजे आणि त्यांच्या ऑफिसरनी सातत्याने पाठपुरावा याचा केला पाहिजे की हे प्रकरणं लवकर संपले पाहिजे. म्हणजे आपण अन्यायाविरुद्ध दाद मागायची आणि दरवेळेस प्रकरण लावून घेण्यासाठी सुद्धा भीक मागायची, अशा पद्धतीने जी प्रक्रिया आहे ती प्रोॲक्टिव्ह झाली पाहिजे असं मला वाटते. ही प्रक्रिया बदलली पाहिजे आणि त्यामुळे एक बेकायदेशीर असलेलं असंवैधानिकतेच्या आधारे स्थापन झालेलं सरकारसुद्धा अडीच वर्ष महाराष्ट्राने पाहिलं आणि आतासुद्धा निकाल देण्यात येत नसेल आणि जर असं म्हणण्यात येत असेल सरकारतर्फे की तुम्ही झोपा काढत होते का, विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकात जर नोटिफिकेशन निघाल्यानंतर झालेले आहे आणि मग सर्वोच्च न्यायालय किंवा कोणतंही उच्च न्यायालयसुद्धा हेच सांगतात वारंवार की नोटिफिकेशन निघालं आहे, आता आम्ही इलेक्शनची प्रोसेस थांबवू शकत नाही. त्यामुळे काहीच करता येत नाही अशी परिस्थिती आहे. दोन वर्ष कोणी झोपा काढत नव्हतं. जेव्हा अप्लिकेशन दाखल आहे, अपील दाखल करण्यात आलेलं आहे, याचा अर्थ मागणी आहे शिवसेनेतर्फे की या संदर्भातला निर्णय लवकर झाला पाहिजे.
नाही, आज कोर्टानं नक्की काय सांगितलेलं आहे?
दोन वर्ष तारखावर तारखा मिळत होत्या.
पुढचा युक्तिवाद ऐकून घेतला जाईल की थेट निकाल दिला जाईल?
तारखावर तारखा होत नव्हत्या, तारीखच खरं तर लागत नव्हती. मुद्दामून प्रयत्न करून तारीख लागली पाहिजे, हे प्रकरण घेतलं पाहिजे म्हणून तर इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल करावं लागलेलं आहे. आणि यापूर्वी निवडणुकांचाच काळ सुरू असल्यामुळे त्या निवडणुकांच्या काळामध्ये नोटिफिकेशन एकदा इश्यू झाल्यावर मध्ये इंटरफेअर करता येत नाही असे सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निकाल असल्यामुळे काहीच करता येत नाही. त्यामुळे झोपा काढत होते हा जो आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आणि कोणताही आधार नसलेला आहे. अशा सवंग पद्धतीने कोणीतरी ज्येष्ठ व्यक्तींनी आक्षेप घ्यायचा एखाद्या पिटिशनवर हेच मुळात अत्यंत राजकीय आहे असं मला वाटते.
अ, मधल्या काळात कलम तीनशे सत्तर आलं.
नाही, पण कुठेतरी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की अ, तुमच्या अर्जावर आता सुनावणी करण्याची आवश्यकता नाही, आपण थेट मुख्य अर्जच म्हणजे जी मुख्य याचिका आहे नेमका धनुष्यबाण कोणाचा याचाच अ, फैसला करू, इंटरिम अरेंजमेंट वगैरे नको. तुम्ही याकडे कसं पाहता? तुम्हाला हा निकाल आवडलाय की तुम्हाला कुठेतरी जसं अजित पवारांच्या बाबतीत निकाल आला तसा अपेक्षित होतं की सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश द्यावेत?
नाही, ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यावर जो निर्णय त्यांच्या बाजूने आला त्याच्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात डिस्क्लेमर द्यायचं असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. तशा प्रकारचा निर्णय कोणत्याही उपयोगाचा नाही, कारण शेवटी पक्षचिन्ह हे बेकायदेशीर पद्धतीने वापरलं जातच आहे, म्हणून तसा निकाल आम्हाला काही अपेक्षित नव्हता.
सर्वोच्च न्यायालयाने बरोबर घेतली आहे की मुळात पक्ष कोणाचा आहे, जे पक्षांतर झालेलं आहे ते योग्य आहे का, हे सगळे निर्णय जर घेण्यात आले एकत्रित आणि त्यासोबतच मग धनुष्यबाण हे चिन्ह कोणी वापरायचं हा हा निकाल घेण्यात आला तर ते संयुक्तिक ठरेल. कारण की सिम्बॉल्स ऑर्डर जी आहे सिम्बॉल ठरवण्याच्या संदर्भातली, त्यातल्या परिच्छेद पंधरामध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्राथमिकरित्या पक्ष कोणता ऑथेंटिकेट आहे हे ठरवून त्यांना चिन्ह दिलं पाहिजे आणि तो तेवढ्यापुरती मर्यादित असा तर ते रूल्स आहेत, केवळ नियम जाऊन निवडणूक आयोगाने काहीतरी निर्णय देणं चुकीचं ठरते आणि म्हणून या सगळ्या संदर्भातला एकत्रित निर्णय होणे खूप चांगली गोष्ट आहे. आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही केस लागली तर नक्कीच राजकीय
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही केसेस एकत्र ऐकल्या जात होत्या. यावेळेस जे ऑगस्टमध्ये सुनावणी होणार आहे त्यावेळेस फक्त शिवसेनेची होणार की राष्ट्रवादी पक्षचिन्ह देखील त्याच दिवशी टॅग केलं जाईल?
राष्ट्रवादीची केस पूर्णपणे वेगळी आहे, कारण की शिवसेनेच्या केसमध्ये आधी सर्वोच्च न्यायालय देऊन दर्शक पद्धतीने काम कसं करायचं विधानसभेच्या अध्यक्षांनी हे सांगून त्यांना अपक्ष अपात्रतेसंदर्भातला निर्णय घेण्यासाठी हे प्रकरण पाठवलं आणि नंतर परत इथे अपीलमध्ये ते आलेलं आहे. राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये तसं काही झालेलं नाही, त्यामुळे हा हा ही जी केस आहे संपूर्णपणे वेगळी आहे आणि याचा निकाल वेगळ्याच पद्धतीने लागला पाहिजे हे जास्त आवश्यक आहे.
ठीक, thank you.
एक मिनिट, आपल्यासोबत सुप्रीम कोर्टात
तर आसिम सरोदे यांची प्रतिक्रिया आपण पाहत होतो. तर तारखांवर तारीख या आधी पडतच नव्हत्या, तारखाच मिळत नव्हत्या अशा प्रकारे आसिम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. मात्र झोपा काढत होते अशा प्रकारे जो शिंदे गटाकडून एक आरोप या खटल्यासंदर्भात केला जात होता, हे सर्व दावे आसिम सरोदे यांनी खोडून काढलेले आहेत आणि इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन जे केलेलं होतं त्याचा निश्चितच फायदा झालेला असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्याचबरोबर त्यांनी आणखी एक सुचवलेलं आहे, त्यांचे घटनात्मक पेच असलेल्या केसेसबाबत काहीतरी वेगळी यंत्रणा उभारावी अशा प्रकारे त्यांनी एक महत्त्वाची मागणी सुद्धा केलेली आहे. आणि याचबाबत आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. दिल्लीतून आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्याबरोबर जोडल्या गेले आहेत. उर्वशी, आज नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये काय काय झालंय? ऑगस्ट महिन्यामध्ये आता पुढे ही तारीख मिळेल, आज अर्थात ती तारीख कळेल असं वाटतंय. काय एकंदरीतच आज सुप्रीम कोर्टामध्ये या शिवसेनेच्या केसबाबत झालंय?
फायनली करणार आहे, त्यामुळे त्या अपिलासोबतच सिम्बॉलच्या संदर्भातलं पिटिशन सुद्धा ऐकलं जाईल. हे जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ती अत्यंत चांगली भूमिका आहे असं मला वाटतं, कारण की संपूर्ण विषय एखादा निकालात आला.
नेमकं पाच मिनिटातच आपण बघतो की या पूर्ण जी सुनावणी आहे त्याच्यात एक डेव्हलपमेंट झाली आहे. म्हणजेच दोन वर्षापासून हा कुठे ना कुठे प्रकरण रखडत होता, त्याला आता कुठे ना कुठे एक वेग आला आहे असं समजून येत आहे.
हो, नक्कीच दिलासा मिळाला, कारण की आतापर्यंत दोन वर्ष जे मॅटर प्रलंबित होतं बोर्डवर सुद्धा येत नव्हतं आणि आज बोर्डवर आलं, सुनावणी त्याची प्राथमिक सुरू झाली आणि ऑगस्टमध्ये त्याची सुनावणी फायनली घ्यायची हे ठरलं, ही खूप मोठी घडामोड.
ऑगस्ट महिन्यामध्ये हा पूर्ण प्रकरण व्यवस्थित ऐकलं जाणार असं स्वतः जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलं आहे. त्यांनी हे सांगितलं दोन्ही पक्षाला की तुम्ही केव्हा रेडी आहात, कारण की हा प्रकरण रखडत आहे, एकाच वेळेस आता ह्याला संपवून टाकूया, नेमकं काय कधी दोन्ही पक्ष रेडी आहेत असं त्यांनी विचारलं. आणि त्यानंतर हे बघितलं गेलं की ऑगस्ट महिन्यात आता पूर्ण पुढील सुनावणी होणार हे समजून येत आहे. मात्र त्याच्या पहिले कोणती निवडणूक झाली तर जसं ते तसं म्हणजे आताची जी स्थिती आहे म्हणजेच आता एकनाथ शिंदे यांच्याकडे ज्या प्रकाराने धनुष्यबाण आणि जे नाव आहे त्याच त्यालाच पुढे वाप तसंच ते वापरता येईल आणि मात्र Uddhav Thackeray यांना जे दिलेलं सिम्बॉल आहे तसंच चिन्ह आहे तसंच ते पुढे वापरलं जाईल असं समजून येत आहे. मात्र ऑगस्ट महिन्यात कोणत्या प्रकाराने जे आहे सुनावणी होते आणि नेमकं काय सांगितलं जातं त्यावरती लक्ष आहे.
हम्म हम्म खरंय.
एक असं एक अशी चिंता होती किंवा एक असं.
ठीक, म्हणजे आता आपल्याला प्रतीक्षा ही ऑगस्ट महिन्याची उर्वशी करावी लागणार आहे. त्यामुळे आता बघूया यामध्ये मधल्या काळात काय काय घडामोडी घडतात. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.